नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा शाळा रजिस्ट्रेशन किंवा आपल्या शाळेचे फोटो अपलोड, उपक्रमाचे फोटो अपलोड कसे करतात या ठिकाणी आपण मोबाईल साहाय्याने पाहूया. सर्वात अगोदर आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी फक्त स्कूल पोर्टल एवढं टाईप करा. या ठिकाणी स्कूल पोर्टल टाईप केलेलं आहे. जी पहिली साईट येते याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. स्कूल पोर्टल या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन व्हायचं आपल्याला, user I D user I D आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी क्लिक करतो. माझं सेव्ह आहे म्हणून या ठिकाणी मी घेतो. या ठिकाणी कॅप्चा व्यवस्थित भरा आणि लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर जी ही जी साईट दिसते बघा तुम्हाला, ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही साईट तुम्हाला जी दिसते, ही जी टॅब दिसते या ठिक या ठिकाणी या टॅबला क्लिक करा. ही साईट ओपन होते बघा. या ठिकाणी आपल्याला upload only P D F P D F या ठिकाणी अपलोड करायची, तिची साईज दोन एम बी असायला पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवतो बघा. यातला कोणताही एक कोणताही एक मुद्दा म्हणजे आपल्याला एंट्री करावं लागेल, जेणेकरून एंट्री केली म्हणजे आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन होईल. या ठिकाणी एक एंट्री करून दाखवतो बघा तुम्हाला. आरोग्य तपासणी आमच्या शाळेत झालेली आहे, याला मी क्लिक करतो. मी फोटो घेतो या ठिकाणी. ज्या ठिकाणी फोटो ठेवला त्या ठिकाणी याला क्लिक करा. माझा फोटो या ठिकाणी ठेवलेला आहे बघा, वार्षिक तपासणी बेलखेड, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. मी बोटाने याला क्लिक करा. वरती सिलेक्ट ऑप्शन दिसते बघा तुम्हाला, सिलेक्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ते येतं बघा, ही या ठिकाणी हे जे वार्षिक तपासणी बेलखेड हे आरोग्य तपासणी झालेली आहे. आरोग्य तपासणी होते का? तर यस होते. आता त्या संदर्भात थोडंसं वर्णन करा. या ठिकाणी शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येते, या ठिकाणी थोडंसं आपल्याला वर्णन करायचं आहे. जिल्हा परिषद मराठी शाळा बेलखेड येथे दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी आरोग्य तपासणी झाली आहे. बस, आता एक एक एंट्री मारून पहा सध्याची. त्याच्यानंतर सर्वात खाली आपल्याला एकूण प्रकारचे एक एकोणचाळीस प्रकारचे फोटो पी डी एफ आपल्याला या ठिकाणी अपलोड करायला लागणार आहेत. या ठिकाणी सर्व मुद्दे या ठिकाणी बदललेले आहे यावर्षी. आता जो सेव्ह ऑप्शन दिसतो तुम्हाला, हे सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. हे बघा, डाटा सेव्ह सक्सेसफुली असं आलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. याला या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे आपलं या ठिकाणी एक काम पूर्ण झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक एंट्री झाली, याचा अर्थ आपला शाळा रजिस्ट्रेशन झालेलं आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे फोटो अपलोड करू शकतो. आणि या ठिकाणी एक हजार एक हजार शब्द मर्यादा दिलेली आहेत. आता जर आपली पी डी एफ, आता मी या ठिकाणी अपलोड केलेली पी डी एफ जर दोन एम बीच्या आत असेल, बघा एक एम बी म्हणजे एक हजार के बी किंवा एक हजार चोवीस के बी. आता या ठिकाणी दोन एम बीच्या आत जेवढे फोटो असतील ते या ठिकाणी आपण फोटो अपलोड करू शकतो. या ठिकाणी प्रत्येक मुद्दा असं दिलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आपल्याला हे जे या या ठिकाणी सब सब मुद्दे दिलेले आहे बघा, तीन मुद्दे दिलेले आहेत. तिघाचे फोटो या ठिकाणी अपलोड करू शकतो आपण, मात्र त्याची जी साईज आहे ती दोन एम बीच्या आत असायला हवी. अशा प्रकारे यानंतर एम बी साईज कशी कमी करतात याचाही मी व्हिडिओ बनवणार आहे. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करू शकतो की जे चार ऑगस्टपर्यंत आपल्याला शाळा रजिस्ट्रेशन करायला सांगितलेलं आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.